रुकडी इथल्या गावातील मुख्य वस्तीत असलेला रेल्वे भुयारी मार्ग नूतनीकरणाच्या नावाखाली गेल्या चार दिवसांपासून बंद आहे. हा मार्ग पंधरा दिवस बंद राहणार असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलंय. मात्र नूतनीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. तसंच हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार नागरिकांमधून होतीये. त्याकडे ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलंय. हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे तीस ते चाळीस हजार लोकसंख्या असलेलं गाव असून गावाच्या मध्यभागातून रेल्वे मार्ग जातो. गावामध्ये जाण्यासाठी रेल्वे प्रशासनानं दोन वर्षांपूर्वी भुयारी मार्ग केलाय. पण हा भुयारी मार्ग म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी स्थिती झाली आहे. या भुयारी मार्गामध्ये वारंवार दरड कोसळत असते. गटारीचं पाणी रस्त्यावर वाहत असल्यानं रस्ता निसरडा बनलाय. यामुळे अनेकदा अपघात होऊन ग्रामस्थ जखमी झालेत. याबाबत नागरिकांनी रेल्वे प्रशासनाकडे आणि जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली होती. त्याची दखल घेऊन रेल्वे प्रशासनानं भुयारी मार्ग दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. हे काम पूर्ण होण्यासाठी पंधरा दिवसाचा कालावधी लागणार आहे. हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून जाळी मारण्याचं काम सुरू झालंय. पण जाळीवर सिमेंटऐवजी क्रेशरचा वापर होणार असल्याची माहिती असून हे काम निकृष्ट होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी बांबू बांधून रस्ता बंद करण्यात आलाय, पण हे काम संथ गतीनं सुरू असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. तात्पुरत्या प्रमाणात ये जा करण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध आहे, मात्र त्या मार्गावर एका खाजगी व्यक्तीनं अडथळा निर्माण केलाय. त्याकडं ग्रामपंचायत प्रशासन आणि पदाधिकाऱ्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलंय.